संदीप फाउंडेशन कॅम्पसमध्ये मधमाशांच्या हल्ल्यात 15 ते 20 विद्यार्थी गंभीर जखमी झाल्याची घटना मंगळवारी दिनांक 4 रोजी दुपारी 3 वाजेला घडली आहे. सर्व जखमी विद्यार्थ्यांना सातपूरच्या अशोकनगरच्या खासगी रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले. मिळालेल्या माहितीनुसार एस बिल्डिंग क्लॉक टॉवर जवळ दुपारी 3 वाजता विद्यार्थी जात असताना अचानक मधमाशांनी विद्यार्थ्यांवर हल्ला केला. जीव वाचवण्यासाठी विद्यार्थ्यांनी धावपळ सुरू केली. विद्यार्थ्यांचा आरडाओरडा ऐकत त्यांना वाचवणाऱ्या आलेल्या सुरक्षा रक्षक बाउन्सर यांच्यावरही मधमाशांनी जोरदार हल्ला केला. दरम्यान यामध्ये शुभम गुंजाळ या 101 मधमाशांनी सर्व बाजूंनी हल्ला केला असून त्यावर अतिदक्षता विभागात उपचार सुरू असून प्रकृती स्थिर असल्याची माहिती डॉक्टरांनी दिली आहे. रात्री उशिरापर्यंत 15 जण खासगी रुग्णालयात उपचार घेत होते, तर जखमी प्राथमिक तपासणी व औषध उपचार केल्यावर घरी सोडण्यात आले. यामध्ये जखमी झालेले विद्यार्थी आकांक्षा पाटील, अंशी कसबे, भावेश राऊत, प्रसन्नजित वाघोळे, मोहित जाधव, संदीप शेरे, महेश बोरसे, माळी, पूर्ण नाव माहीत नाही. दरम्यान या प्रसंगी लोकशास्त्र न्यूजशी बोलताना डॉक्टरांनी अधिक माहिती दिली.
काय नाव आहे तुमचं?
मी डॉक्टर ऋषेश गांगुर्डे. मी
सर, काय विद्यार्थी ॲडमिट आहेत का?
साधारणतः माझ्याकडे आता 6 पेशंट ॲडमिट आहेत, 6 विद्यार्थी ॲडमिट आहेत. तर आज संध्याकाळी त्यांना संदीप फाउंडेशनमध्ये मधमाशांचा एक मोहोळ उठल्यामुळे त्यांच्यावर हे झालं, अटॅक झाला. तर त्याच्यानंतर जाऊन त्या 6 पेशंट माझ्याकडे ॲडमिट आहेत आणि OPD बेसिसवर जवळपास 15 पेशंटनी ट्रीटमेंट केली. त्याची एक पेशंट आता ICUमध्येच आहे.
साधारणतः त्यांना काही
एक जो ICUमध्ये आहे त्याला थोडंसं आहे काळजीचं त्याला, बाकी विद्यार्थी स्टेबल आहेत.
Lokshastra News साठी बंटी आढाव, नाशिक.